लोकसभा निवडणुकीपूर्वी मला पंतप्रधान पदाची ऑफर, नितीन गडकरींचा मोठा गौप्यस्फोट. बड्या नेत्यानं पाठिंब्यासाठी संपर्क केला, मात्र ऑफर धुडकावली. गडकरींचा दावा, कुणी ऑफर देईल असं वाटत नाही, राऊतांचं विधान. सुसंस्कृत ठाण्यात मिंधे सेनेनं नोटा उधळल्या. पवित्र ठिकाणी लेडीज बार सारखा प्रकार, राऊतांची टीका. दिघे असते तर चापकानं फोडून काढलं असतं, राऊतांचा हल्लाबोल. उद्धव ठाकरे आज संभाजीनगर या दौऱ्यावर. खासदार संदीपान भुमरेंच्या पैठणमध्ये घेणार जाहीर सभा, तर शिर्डीमध्ये जाऊन साईबाबांचंही घेणार दर्शन. शरद पवार Dhule जिल्ह्याच्या दौऱ्यावर. पवारांचा शेतकरी मेळावा, कार्यकर्त्यांच्या भेटीगाठीही घेणार. मुख्यमंत्री शिंदेंची धनगर आंदोलकांसोबत आज बैठक. सह्याद्री अतिथीगृहावरती बैठकीचं आयोजन. चंद्रकांत पाटील आणि देसाईंना आंदोलकांची समजूत काढण्यात अपयश. मराठा आंदोलक राजश्री उमरेंच्या उपोषणाचा आज 14वा दिवस. सरकारचे शिष्टमंडळ उमरेंची भेट घेणार. मागण्या मान्य होईपर्यंत उमरे उपोषणावर ठाम. अजित पवार आणि आज बारामती दौऱ्यावर. जनता दरबारही घेणार, तर युगेंद्र पवारही अनेक गावात यात्रा काढणार. पुन्हा पवार विरुद्ध पवार लढतीची शक्यता. काँग्रेस म्हणजे शहरी नक्षलवादाचं नवं रूप, पंतप्रधान मोदींचा हरियाणामधील प्रचार सभेतनं खळबळजनक आरोप. तर काँग्रेसकडून देशाच्या एकात्मतेवरती हल्ले सुरू, मोदींची टीका. अयोध्येतील राम मंदिरात 6 महिन्यात 11 कोटी भाविकांनी घेतलं दर्शन. देशभरात विविध ठिकाणी भेट देणाऱ्या 33 कोटी पर्यटकांपैकी सर्वाधिक यात्रेकरूंची पसंती अयोध्येला. देशात जीएसटी कलेक्शनमध्ये मुंबई अव्वल. वर्ष 2023-24 मध्ये एकूण 2 लाख कोटी जीएसटी पैकी 70,000 कोटी एकट्या मुंबईमधनं, तर पुण्यामधून सुद्धा 17,000 कोटी जमा.